होय, ह्या बघा आमचा मांजरू. <laughs> ह्या आमचा घर छोटासा, विठ्ठल रखुमाई फोटो, हा माझ्या बाबांचा फोटो. व्याव व्याव पाटणाच परत बसणार व्याव व्याव करत. आणि इथे आमचा देवाचा रूम. हा आमचा देव, घरचा देव. आज पूजा झाली देवदिवाळ्याची, देवदिवाळी आज मोठी दिवाळीची पूजा झाली. हा <laughs> आता काय कपडे धुवून झाले आणि जेवण पण आता व्हायचं, आता नैवेद्य दाखवायचा आहे देवदिवाळीचा. ही माझी गाडी झाली बावीस वर्ष. आणि ही आहे अळू, बाराही महिने इथे बघा अळू. हे ही आमची नारळ आणि हे ते पपईचं झाड आहे. आणि आमच्या घरासमोरचा आमची तुळस, तुळशीची पूजा झाली. आणि हे बाहेरचा आपला देखावा. कोंबड्याची शूटिंग मस्त काढली होती का मांजरा बिंजराची. अरे तो व्हिडिओ येईलोच नाही, तुझं कपडे धुताना व्हिडिओ येईलोच नाही, व्हिडिओ का झालोच नाही तो काय. हे बघा इकडे कपडे धुतात. घरची सकाळची पहिली कामं, आंघोळ बिंघोळ झाले कपडे धुवायची. आणि आहे इथे आमचा जुना घर होता. आणि आहे गोटा, या गोट्याला बोलतात बलट. ब ढोरा सोडलास एका बलट बोलतो आम्ही, बलाट. गावचं वातावरण हो बघ, हरिचंद्र खांडेकर येत आहेत. ओ हरिय, अरे पाणी भरतं किती?
पिंट्या ये, हे आमचा पिंट्या केव्हा पण या मुंबईवरून अंगावर चढणार. पाणी भरतं किती, पाणी भरतं किती?
हो, पाणी फक्त.
हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामच करीत असता.
तुम्ही राहत ना, तुमच्या पाटणा फिरता.
पाटणाच फिरता, पाट पाट सोडणार नाही. आता तो आमच्या ह्या पंपावर चाललो, हात पंपावर.
उद्या जाणार?
उद्या उद्या दोन दिवस आलो होतो गावी, म्हटलं जरा गाव फिरून येऊया. ही आमची पांदन, पांदन म्हणजे इथे रस्ताच आहे.
नाही बाबू,
नाही नाही लो.
बाबू.
ही आमची शेजाऱ्यांची घरा, पाष्टे हरियाण. कोण नाही, सगळी घरा बंद आहेत बघा. सगळ्या घरांना टाळी, सगळे मुंबईक. ठीक आहे बघा, सगळी मुंबईला, सगळी घरा बंद आहेत. आता आम्ही पण, आमचा पण घर बंद होता, पण आम्ही लावून आमचा घर उघडा. इथे नारळ हत आणि इथे अळू हा, मिरची हा. हे बघा, ही सफेद मिरची, इथे लवंगी मिरची बोलतात त्याला, लवंगी मिरची. हे अळू आहे. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक शेअर कमेंट करा. छोटासा व्हिडिओ टाकत आहे गावचा. जायला तिकडे पाटणा येणार, जायला तिकडे. हे बघा आमच्या हाताचं पाणी, नळाचं पाणी. किती आहे पाणी नळा? भरपूर आहे.
होय ना. अरे असं बरोबर
वर वर पाणी वर, पाणी वर, पाणी वर, पाणी वर.
होय, असं बरोबर विराट ना डॉट पाणी दे बघ, डॉट पाणी द्यायचा, डॉट पाणी नव्हता ना, डॉट डॉट आपलं डॉट उभा केला आणि मोबाईल असं लावून ठेवला तिकडे होतो लाईनीवर, आणि आपल्या अंग असावर तिकडं लावला, तिकडं लावला.
हा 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 हा. आणि काय मी चिखल करतोय.
आणि नंतर मग तिकडनं मी म्हणतोय, अरे बाटा असं उलट फिरव, अरे येऊन मारूनच लागलो. मग काय परत गेलो, परत काय गेला तिकडं, माझ्या मला बोलू नको.
आमच्या नळाचा पाणी हात पंपाचा मोठा पाणी असतं वर्षाचे बारा महिना.
अरे त्याका पण तसंच काम.
हम्म त्याचा भारी चालता व्हिडिओ, त्याचा त्याचा व्हिडिओ भारी चालता.
पैसे भेटत आहे का? हा, पण आमका दाखवीत नाही.
दाखवणार ना तुमका तो. <laughs> चला परत पहिले कचरो होतो, सगळं कचरो साफ करून आग लावून घेतली बा. इथे भरपूर पत्र पडलेलं होतो.
मी मंगळवारी जबरदस्ती जबरदस्ती मी गेलो ना मंगळवारी संध्याकाळी.
हा आबोलीचं झाड, रतांबी, रतांबीचं झाड, कोंबडी बसली होत. काय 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 ही बघा कोंबडीची पिल्लं. ये ये हे बघा, तुमच्याकडे काय बोलतात ह्याला? आमचे डाळगे बोलतात. ही डाळगी. आणि इकडे आहेत माझी कलंब हापूसची. बघा हापूसचे आंबे आहेत, लय गा गच्च आहे अजून, चराव चराव हिरवा आहे, पाऊस पडत होता अजूनपर्यंत. बघा ही माझी कलंब तिकडे आहे बघा. ही नाचणी केलेली, नाचणी काढून झाली. ही नाचणीचे झाड आहेत बघा, ही नाचणीची झाड आहेत, ही नाचणीची झाड आहेत ही बघा, काढून झाली आता मळतील. हे माझे हापूसचे आंबे. हे बघा इकडे मी कुंपण घातलंय चिऱ्याचं आहे बघा, पण भरपूर तिकडे अडचण आहे, मी नाही जात आता तिकडे. चला, हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. एवढा मोठा कोंबडा आहे बघा, आमचा नाही आहे.
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी दोन दिवस गावी आलो आहे जरा कामानिमित्त आणि छोटासा व्हिडिओ केलेला आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट करा. आणि आपलं गाव आहे देवगड बुरंबावडे, सिंधुदुर्ग. बघा, गावचं सीनच वेगळा असतो. चला मग, हा व्हिडिओ टाकतोय, मुंबईला गेल्यावर टाकेन. जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा.